प्रहार जनशक्ती पक्षाच्या महामार्गावर रस्ता रोको आंदोलन. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, दिव्यांगांचे प्रश्न सोडवा या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे vasai virar जिल्हाध्यक्ष हितेश जाधव यांनी मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्ता रोको केला. यावेळी महामार्गावर टायर जाळून सरकारचा निषेध केला. यावेळी महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. त्यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन वाहने सोडण्यात आले. Bureau report, Sindhuprabhat.
आपल्याला माहीत असेल की आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी मोझरीला अन्नत्याग आंदोलन केलं. त्यानंतर ते पायी चालले दीडशे किलोमीटर. ते सगळं विषयाच्या मागे एक आहे की जे निवडणुकीपूर्वी जी आत्ताची सरकार आलेली आहे त्यांनी त्यांच्या वचननामात म्हटलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु त्यांना त्याचा विसर पडलेला आहे आणि त्यामुळे आमच्या पक्षाध्यक्षांनी पुन्हा महाराष्ट्रभर हे चक्का जाम आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही हा मुंबई अहमदाबाद highway हा आम्ही जाम करण्याचं ठरवलं. त्याचे मुख्य कारण असं की सरकार एवढं होऊन सुद्धा ही झोपलेली आहे, तर त्यांना ह्या आंदोलन करून जो आम्ही अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग एवढा मोठा मोठा महामार्ग हा जर आम्ही जाम केला तर सरकार ही जागी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचा हा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे.
आता अनेक जणांवरती या विषयावरती गुन्हे देखील दाखल होऊ शकणार आहेत, मग तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
नाही, ह्या गुन्ह्याला वगैरे आम्ही घाबरणारे नाहीये. कारण काय, मूळ मुद्दा हा आहे की जे तुम्ही घोषणा केली आहे तेच आम्ही मागतोय आणि जर शेतकरी टिकला तर आपण टिकू, आपण टिकलं तर राज्य टिकेल आणि राज्य जर टिकलं तर देश टिकेल. आणि जर ह्या सरकारला थोडी तरी लाज वाटत असेल तर त्यांनी घोषित करून द्यावं की आम्ही हा सातबारा अमुक अमुक तारखेच्या आत आम्ही हा कोरा करू. त्यांना तारीख द्यायला पण का अडचण होत आहे? हा आमचा मुख्य मागणी आहे. आणि हे शेतकरी असू द्या किंवा शेतमजूर असू द्या, कामगार असू द्या, आमचा मच्छीमार बांधव असू द्या, या सगळ्या विषयाला घेऊन आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे.